महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी भरला उमेदवारी अर्ज. काँग्रेस नेते तथा माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीत भरला अर्ज. मतदार आता सुज्ञ झाला असून तो आणखीन जागरूक झालाय: अमित देशमुख. लातूरहून आम्ही ऐकतो की कल्याण काळे आम्ही प्रचंड मतांनी निवडून येणार: देशमुख. विरोधक काय वल्गना करता आम्हाला माहीत नाही. विरोधकांच्या पायाखालची वाळू आता घसरलीय. काळेंची दानवे यांच्यावर नाव न घेता टीका. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण त्याच्यापासून दूर गेलं पाहिजे, हे शिवसेनेनं हेरलं: काळे. यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित, काळे यांनी बोलून दाखवला विश्वास. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज त्यांचा उमेदवारी अर्ज सादर केलाय. काँग्रेस नेते माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीत काळे यांनी आज त्यांचा अर्ज जालना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे सादर केलाय. मतदार हा आता सुज्ञ झाला असून तो आणखीन जागरूक झालाय असं म्हणत आम्हाला कुठल्याही पक्षाचा तोटा होणार नसल्याची प्रतिक्रिया अमित देशमुख यांनी दिली आहे. कल्याण काळे यांचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. आज तुम्ही कुठेही माहिती घेतली तर तिथे सरकारच्या विरोधात मतदार आहेत. लातूरहून आम्ही ऐकतो की कल्याण काळे प्रचंड मताने निवडून येणार, त्यामुळे जालना लोकसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास अमित देशमुख यांनी व्यक्त केलाय. विरोधक काय वल्गना करीत आहेत ते आम्हाला माहीत नाही. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली असं म्हणत काळे यांनी दानवे यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला आहे. मी यंदाच्या निवडणुकीत नक्कीच निवडून येईल असा दावा जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी केलाय. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण त्याच्यापासून दूर गेलं पाहिजे, हे शिवसेनेनं हेरलं. यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित असल्याचा विश्वास काळे यांनी बोलून दाखवलाय. यावेळी माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष निसार देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसने कल्याण काळे यांना बळजबरीने उमेदवारी दिली असल्याचा गौप्यस्फोट भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांनी केला होता. यावर कल्याण काळे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी उलट पत्रकारांना म्हटले की तो त्यांचा आरोप आहे की तुमचा आहे हे मला माहीत नाही, परंतु विरोधकांनी आमच्या आमच्याबाबत काय बोलावे हे त्यांचा प्रश्न आहे. मैं डटके लढने वाला हूँ, चिंता मत करो असे काळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले.
महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून यावेळेला मी निश्चितपणाने विजयी होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज आम्ही माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे, माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख, आमचे आमदार कैलासजी गोरंट्याल आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कररावजी आंबेकर त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र राजाभाऊ राख, आम्ही सर्वच मंडळीने आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा फॉर्म भरलेला आहे. आणि विरोधक काय वल्गना करतात मला माहीत नाही, तुम्ही तुमच्या तोंडून मी ऐकतोय, परंतु विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कारण मागे दोन हजार नऊला मला एकदा आदरणीय आमचे नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी दोन हजार नऊला एकदा जालन्याच्या निवडणुकीत उतरवलं होतं आणि त्यावेळेला मी अवघ्या आठ हजार मतांनी पराभूत झालो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यावेळेला आमच्यासोबत शिवसेना नव्हती आणि यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे. आणि गेल्या दोन निवडणुका त्याच्यानंतरच्याही ते जिंकले, परंतु शिवसेना सातत्याने त्यांच्यासोबत होती. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण आता त्याच्यापासून दूर गेलो पाहिजे, हे शिवसेनेने हेरलं आणि शिवसेना आता महाविकास आघाडीसोबत आहे आणि आमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका.
तुम्हाला काल बळजबरी उमेदवारी दिली असा म, दानवेंचा आरोप आहे.
असं असं दानवेचा आरोप आहे का तुमचा आहे मला माहीत नाही, परंतु ऐका ना ऐका ना, विरोधकांनी समोरच्याच्या बाबतीत काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आमचा नाही, आम्ही करीत नाही आरोप तुमच्यावर, आम्ही नसतो करत.
माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि मैं डटके लढने वाला हूँ, चिंता मत करो.
महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये कुठल्याही अशा पक्षाचा तोटा होणार नाही, कारण मतदार आता सुज्ञ आहे आणि तो अधिक जागरूक झालेला आहे. देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय याची त्याला जाण आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की आपल्याला बदल करायचा आहे. आज देशामध्ये उत्तरेत, दक्षिणेत, पूर्वेत, पश्चिमेत तुम्ही कुठेही जर माहिती घेतली तर तिथं सरकारच्या विरोधामध्ये मतदार आहेत असंच चित्र आहे. आणि मराठवाड्यातही काही वेगळं नाही, म्हणजे जालना असेल, लातूर असेल. मी लातूरहून आज आलो आहे डॉक्टर कल्याण काळे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि लातूरमध्ये आम्ही ऐकतो की जालन्यामधून डॉक्टर कल्याण काळे हे प्रचंड मताने निवडून येणार. त्यामुळं वर्ड ऑफ माउथ म्हणजे लोकांमध्ये जी त्यांच्या तोंडात चर्चा आहे ती आता सर्व दूर आहे आणि सगळ्याला याची कल्पना आहे. मला असं वाटतं की महाविकास आघाडी जालना लोकसभेची निवडणूक ही एकजुटीनं लढते आणि लोकांमध्ये आम्ही अधिक जोमानं आता या पंधरवड्यात जाऊ आणि जास्तीत जास्त मतदान डॉक्टर कल्याण काळे यांच्या पाठीशी आम्हाला कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
भैया, Jalna हे केंद्र बनलेलं आहे, ओबीसी फॅक्टर किंवा अ, मराठा आरक्षणाचं एक केंद्र बन बनलेलं आहे. तर या अनुषंगाने आपण ओबीसीचा काय इफेक्ट पडणार आहे?
नाही, महायुतीनं समाजा समाजामध्ये अंतर उभं केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याला कारणीभूत कोण आहे हाच मुद्दा आहे आणि सगळे निराशेत आहेत. म्हणजे एक तर सरकारला काम करता आलं नाही आणि बिना कामाचे मुद्दे ऐरणीवर आणले, त्यामुळं याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. लोक त्याचाच जाब विचारणार आहेत.
हा जाती जाती तेढ कुठंतरी अ, तुमच्या पत्त्यावर पडेल असं वाटतंय.
नाही, मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही, कारण तो आमचा विचार नाही आणि तसं आमचं राजकारणही नाही. जे करतात त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत.
सर, जालन्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये नुरा कुस्ती अशी सातत्याने टीका वंचित कडून केली जाते, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं आज ही जी निवडणूक होते आहे याच्यामध्ये मुद्दे वेगळे आहेत, प्रश्न वेगळे आहेत, मतदारांच्या भावना वेगळ्या आहेत आणि या सगळ्याची उत्तरं ही महाविकास आघाडी आहे आज महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
Thank you.
Thank you.
Thank you.